आमचा हा जो एलिमेंटरी शासकीय जो परीक्षा आहे, एलिमेंटरी इंटरमिडिएट ग्रेड एक्झाम, म्हणजे आज आम्हाला ही परीक्षा वाटत नाही, आमचा एक उत्साह आहे. कलाकारांचा जीवनातला सर्वात मोठा आधारस्तंभ म्हणजे ही बेसिक म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही. जीवनातला खूप मोठा एक अचिव्हमेंट असतं, कारण की पहिल्या एका काळापूर्वी, आजच्या चाळीस वर्षापूर्वी एलिमेंटरी इंटरमिडिएट जर झाली असेल तर त्या शिक्षकाला त्या पदावरती ते नोकरी लागली जातोय. काही काळानंतर त्याचं त्या ठिकाणी मग हळू त्या ठिकाणी सी ई टी असेल, मग काहीतरी ए टी डी एक वर्षाचं आहे, मग आता बरेचसे कोर्स वाढत गेले. पण या सर्व कोर्सला सर्वात मोठा म्हणजे कलेला बेस मिळाला तो त्या ठिकाणी शासनातर्फे मिळालेला आहे, तो म्हणजे एलिमेंटरी इंटरमिडिएट परीक्षा. प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी शाळा असेल, कॉलेज असेल, प्रत्येक स्तरावरती विविध प्रकारचे चित्रकला परीक्षा घेतल्या जात असते. पण त्या परीक्षेच्या पलीकडे शासनामध्ये किंवा नोकरीला किंवा त्या इतर विभागात जेव्हा आपण ॲडमिशन घेतो अकरावी बारावी आर्ट्स सायन्स कॉमर्स या साईडला, तर त्यावेळेला ह्या परीक्षेचा फायदा सर्वात मोठा म्हणजे मोल आहे याला. काही आज तीस चाळीस वर्षापूर्वी लोकांना माहीत नव्हतं, पण तेव्हा पण होत होता. ज्यावेळी आपण अकरावीनंतर बारावीनंतर जेव्हा फॉर्म भरतो आणि त्यावेळेला ऑफलाईन न होत ऑफलाईन होतं, एक त्या फॉर्ममध्ये टिक केलं जात असेल ते तुम्ही त्या अचिव अदर अचिव्हमेंट काय केलेलं आहे, ए टी डी केलं आहे का, ए एम केलेलं आहे का, तर हे खूप हाय लेवलचं आहे. पण त्या फॉर्ममध्ये आधी सर्वात आधी विचारलं काय जातं तुमचं आलं, मग स्पोर्ट्स आहे का, तुम्ही संगीत आहे का, तुम्ही अदरमध्ये काय केलं आहे, मग तुमचं आलं एलिमेंट आहे का इंटरमिडिएट, मग त्यावेळेला ते टिक केलं की तात तात्काळ आपल्याला त्या ठिकाणी बेनिफिट मिळत होतं. पण परंतु आता सध्याला काय झालेलं आहे की एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट म्हणजे एलिमेंटरी म्हणजे दहावीची लेवल आहे आणि इंटरमिडिएट म्हणजे त्या ठिकाणी बारावीची लेवल म्हटलं तरी चालेल. कारण की मुलगा एलिमेंटरी इंटरमिडिएट जर केलं असेल तर ड्रॉइंग फील्डमध्ये त्याला सर्वात मोठा स्कोप मिळतो आणि हे केल्याशिवाय तो ड्रॉइंग फील्डला जाऊ शकत नाही. जर त्याने हे केलं असेल तर आणि बारावी झाल्यानंतर तो ए टी डी करू शकतो, नंतर सी टी सी करता येतं त्याला त्या ठिकाणी ए टी डी करता, जी डी आर्ट करता येतं, ए एम्स करता येतं, बी एफ ए करता येतं, टेक्स्टाईल करता येतं, अनेक प्रकारचे. जसं की आपण डी एड बी एड आपण कॉमर्स आर्ट्स कॉमर्स हे म्हणतो ना, त्याच प्रकारे त्या ठिकाणी कलाक्षेत्रामध्ये विविध त्या ठिकाणी याच्यामध्ये पदव्या मिळालेल्या आहेत. परंतु हे करण्याच्या आधी आपल्याला शाळेच्या लेवलवरती किमान सातवीपासून आपण ह्या परीक्षा देऊ शकतो. मग त्यानंतर मुलगा हा लहान असेल किंवा म्हातारपणापर्यंत देता येतात, हे शासनामध्ये त्या ठिकाणी वयाचं बंधन किमान त्या मुलाला सहावी सातवीपासून किमान झालेला असावा. आणि ह्या रंगांमध्ये मुलगा एवढा रंग खेळत असतो की त्याच्या कलागुणांना त्याला त्याने शासनामार्फत त्याला वाव मिळते, त्याला चांगला ग्रेड मिळतो. आणि आता सध्या काही वर्षापासून काय झालंय की एलिमेंटरी इंटरमिडिएट जर चांगला ग्रेड मिळाला असेल, जर त्याला ए ग्रेड मिळाला असेल तर त्याला सात मार्क मिळतं, म्हणजे त्याने दीड टक्का त्याने त्याला दहावीला ॲड होतात. म्हणून त्या ठिकाणी पालकांचा स्कोप देखील त्या ठिकाणी बघितला आपण, माझ्या पाठीमागे अफाट पालक अफाट मुलं त्या ठिकाणी चिकाटीनं मेहनत करतात, हसत खेळत आणि ह्या स्पर्धेमध्ये ह्या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवतात आणि दहावीला चांगल्या मार्काने त्या ठिकाणी प्रावीण्य ते मिळवत असतात. जर एखाद्या मुलाला त्याने दहावीमध्ये त्याला नव्वद टक्के मिळाले असेल पण ड्रॉइंगचा ग्रेड जर त्याने केलेला असेल आधी तर त्याला ॲडिशनल त्याला त्याला ग्रेड मिळतात आणि चांगले त्याचे मार्क मिळतात आणि चांगल्या कॉलेजात तो ॲडमिशन घेऊ शकतो. नोकरीसाठी त्याला त्या ठिकाणी त्याला बेनिफिटसुद्धा मिळतो. जर जर त्याने डी एडला जायचं असेल, त्याला डॉक्टर इंजिनियर जायचं असेल तर आता ऑनलाईन फॉर्म ज्यावेळी आपण कॅम्प्युटर ओपन करतो तर त्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी कॉलम मिळतात की कुठे टिक करायचं, आणि ते टिक जर केलं असेल तर सर्वात आधी ज्याने अचिव्हमेंट केलेलं आहे ते कॉलेज काय म्हणतो की हा हिरा आहे, खूप सुंदर आहे, याच्याकडे एक्स्ट्रा ॲडिशनल अचिव्हमेंट केलेलं आहे, म्हणून त्याला तात्काळ त्या ठिकाणी त्याला रेकमेंड करतात आणि त्याचं त्या ठिकाणी बेनिफिट मिळतं. म्हणून या चित्रकलेच्या माध्यमानं मनुष्य, कारण का आपण सर्वसामान्य तुम्हाला सांगायला मला अभिमान आणि गर्व वाटेल, आज मनुष्य जे जन्माला येतो तर त्याला काना मात्रा उकार त्याला त्या शिकवलं जात नाही. सर्वप्रथम त्याला आईवडील त्या ठिकाणी सर्वात मोठे देव आणि गुरु असतात. ते जसं त्या ठिकाणी मुलाला सांगतात चित्रावरून, हे बघ बाबा आहेत, देव बाप्पा आहे, हे बघ हे माता आहे, ते आई आहे, ते आजोबा आहे, हे फ्रूट आहे. म्हणजे चित्राच्या माध्यमानं अक्षराची ओळख निर्माण होते. तर ही कला एवढी श्रेष्ठ आहे आणि कला ही अमृताचं अंग आहे. ज्याच्या अंगी कला आहे तो सर्वप्रथम कुठेही जाऊ शकतो. खरंच त्या ठिकाणी आणि मी आपल्या न्यूज चॅनलच्या त्या ठिकाणी मेट्रो न्यूजचे खूप अभिमान वाटतो मला की आपण आमची सर्वांची दखल घेतली आणि सर्वसामान्य पालकांपर्यंत मुलांपर्यंत ही पोहोचता ही बातमी. त्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युअली अंबरनाथ हे तालुक्यावरती महात्मा गांधी स्कूल हे एक सेंटर आहे. काही काळापूर्वी फक्त एकच सेंटर होते, पण हळूहळू मुलांचा एवढा प्रतिसाद वाढत गेला की ते जागा कमी पडायला लागली. म्हणून त्या ठिकाणी आता शासनाकडनं अजून त्या ठिकाणी दोन उप म्हणजे केंद्र दिलेले आहे. एक अंबरनाथ ईस्टमध्ये भाऊसाहेब परांजपे आणि अजून एक साऊथ इंडियन स्कूल दिलेले आहे. अशा तीन शाळा डिवाइड झाल्यामुळे त्या ठिकाणी मुलांना सुद्धा व्यवस्थित बसता येतं छानपैकी. आणि जे मुलं काही बेंचेसवर बसतात त्या काही मुलांचे म्हणणं आहे की आम्हाला खाली बसायचं, कारण का ते कलर सांडू नये, व्यवस्थित कम्फर्टेबल बसता येतं आणि मनसोक्त त्याला काम करता येतं. कारण की बेंचवर जेव्हा मुलगा बसतो ना तर त्याला भीती वाटते माझे कलर सांडतील का काय, आणि ते धगधग करत असतो, त्याला भीती वाटते ड्रॉइंग वाकडं तिकडं होईल म्हणून. तर सध्याला ह्या वेळेला जवळपास म्हणजे पावणा सहाशे विद्यार्थी इथं सहभाग झालेला आहे एलिमेंटरी इंटरमिडिएट मिळून या एकच केंद्रामध्ये. आणि संपूर्ण आपण अंबरनाथ जर बघितलं तर दीड हजाराहून जास्त मुलांचा सहभाग नोंदवलेला आहे.